नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आता लवकरच आपल्यासमोर खूप जबरदस्त ट्विस्ट दिसून येणार आहे. कारण इकडे ज्यावेळेस ही नानांना जानकी रणदिव्यांच्या घरी भेटण्यासाठी गेलेली असते त्याचवेळेस आता ही ऐश्वर्या घरी आल्यामुळे सौमित्राने ऐश्वर्याला बघितल्यामुळे सौमित्र व अवंतिका लवकरच जानकीला नानांच्या घरामधून बाहेर काढून देतात. परंतु इकडे ज्यावेळेस ही जानकी या झाडाझुडपांच्या आड येऊन उभी राहिलेली असते त्यावेळेस सयाजीराव आणि ही ऐश्वर्या दोघे एकमेकांशी बोलताना आपल्या जानकीला दिसतात. आता जानकीला हे दोघे दिसल्यानंतर जानकी ही थोडीशी लपून ह्या दोघांमध्ये नेमकं काय संभाषण चाललं आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस सर्व सत्य समोर येताना या जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण ह्या दोघांच्या तोंडातून या आपल्या ऋषिकेशला जे काही कोल्हापूरला टेम्पो घेऊन पाठवलेलं असतं तिकडेच ह्या कोल्हापूरला गेलेल्या ऋषिकेशवर आता गुंडांना मारण्याची सुपारी ह्या सयाजीरावाने ऐश्वर्याला सुपारी दिल्याचं सत्य जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा ही ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते आणि हे सर्व जानकी स्वतःच्या डोळ्याने बघत असते. कारण मित्रांनो, आता काही जरी झालं तरी पण ऐश्वर्या व सयाजीराव दोघी एकमेकांशी हात मिळवणी करून हे काही डावपेच रंगत असतात आणि किती जरी डावपेच रंगलेले असताना जानकीने आता ह्या दोघांना रंगेहात पकडलेले असते. त्यामुळे आता जानकीच्या अंतःकरणावर जानकी ही दगड ठेवते आणि आपल्या मनाशी बोलते की आता जर माझ्या नवऱ्याला काही जर झालं तर ऐश्वर्या मी तुला जिवंत सोडणार नाही, असं पण आता इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते. आणि जेव्हा ह्या सयाजीरावांच्या तोंडातून जानकी जेव्हा ऐकते की आता बघ हा ऋषिकेश कोल्हापूरला टेम्पो घेऊन पाठवलेला आहे आणि तिकडे ह्या ऋषिकेशला खूप काही गुंड बेदम चोप देऊन ऋषिकेश पुन्हा घरी येईल की नाही ते पण सांगता येत नाही, असं जेव्हा ह्या सयाजीरावाच्या तोंडातून जानकी जेव्हा ऐकते तेव्हा जानकी लगेच आपल्या पर्समधून मोबाईल काढून ह्या आपल्या ऋषिकेशला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. परंतु जानकीचा मोबाईल घरीच विसरून राहिलेला असतो. तर जानकी बोलते की आता काय करावं. तशीच मित्रांनो ही जानकी रोडने धावत पळत एक खूप काही वेगाने पळत आपल्या घरी येते आणि ती हातातली पर्स जोरात फेकून देते आणि समोर जो काही टेबलवर मोबाईल असतो तो मोबाईल हातात घेऊन आपल्या ऋषिकेशला कॉल करते. परंतु त्याच क्षणी मित्रांनो ऋषिकेश टेम्पो चालवत असताना साईडला जो मॅनेजर बसलेला असतो ना, ह्या ऋषिकेशला बोलतो की मला एक म्हणायचं, बायकोचा कॉल आला ना मग उचलायचा नाही आणि तुला समोर लक्ष देता येत नाही का, गाड्या समोरून येतात जातात आणि चालू गाडीमध्ये फोन उचलायला अलाउड नाही आहे, असं पण हा नीच मॅनेजर ह्या आपल्या ऋषिकेशला बोलतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो हा मॅनेजरचा जो काही डाव असतो तो ऋषिकेशच्या लक्षात येतो, कारण पाठीमागून जे काही गुंड खिडकीमधून सर्व काही सत्य बघत असतात ते सुद्धा ऋषिकेशला सर्व काही आता लक्षात आलेलं असतं. आणि ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की नक्कीच काहीतरी यांचा डावपेच आहे. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता पुढे समोर एक रोडच्या कडेला सुद्धा बोर्ड लिहिलेला असतो की पुढे धोका निर्माण होईल, सावकाश चला. आता मित्रांनो ज्यावेळेस हा बोर्ड हा ऋषिकेश वाचतो त्यावेळेस सुद्धा आता ऋषिकेशच्या मनाला थोडीशी चलबिचल होते. पुढे असं बघायला मिळतं की जानकीचा तर कॉल येत असतो, आता ऋषिकेशला तो काही उचलता येत नसतो. आता जानकी बोलते की नेमकं करावं काय. आता मित्रांनो त्याच वेळेस आता ऋषिकेश आता गाडी थांबवून एका ठिकाणी उतरतो आणि आता या जानकीशी बोलायचा प्रयत्न करू लागतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो हा नीच जो मॅनेजर असतो तो ह्या आपल्या गुंडांना खुणावून सांगतो की जा आता तुम्ही ह्या ऋषिकेशवर हल्ला करा. आता हे नीच गुंडसुद्धा खाली उतरतात आणि धावत पळत या आपल्या ऋषिकेशच्या पाठीमागे येतात. आता जानकीसुद्धा या टेम्पोच्या समोरच असते आणि जानकी खूप जोरात ओरडते की ऋषिकेश. आणि त्याच वेळेस मित्रांनो ह्या गुंडांनी ऋषिकेशच्या डोक्यामध्ये पाठीमागून बेदम मार दिलेला असतो, वार केलेला असतो. आणि तेव्हा आता ऋषिकेश आपले दोन्ही हात आता डोक्याला लावतो आणि ह्या ऋषिकेशच्या डोक्याला जब्बर असा मार लागलेला असतो. आणि जानकी हे सर्व काही बघत असते. जानकी लगेच धावत पळत या ऋषिकेशच्या जवळ येते आणि तेवढ्यात हे गुंड तेथून पळून जातात. त्यानंतर आता हे सर्व सत्य जानकीला कळून चुकतं की हे ऐश्वर्याचं आणि सयाजीरावांचंच काम आहे, कारण जानकीने स्वतःच्या कानाने सर्व सत्य ऐकलेलं असतं. त्यानंतर आता जानकी या रिक्षाला हात करत इकडे आपला ह्या ऋषिकेशला इकडे हॉस्पिटलला घेऊन येते. परंतु आता जानकी खूप ह्या ऐश्वर्यावर आणि सयाजीरावांवर खूप भडकलेली असते. त्यानंतर आता इकडे जानकी या ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी नानांच्या घरी जाणार असते, कारण जानकी ही जेव्हा ह्या सयाजीरावांचं आणि ऐश्वर्याचं बोलणं ऐकत असते त्याचवेळी जानकी स्वतःच्या मनाला बोललेली असते की माझ्या ऋषिकेशला जर काही झालं तर मी तुला जिवंत सोडणार नाही ऐश्वर्या. आणि मित्रांनो आता ही ऐश्वर्या या रणदिवेंच्या घरी असते. दुसरीकडे आता जानकीने आपल्या ऋषिकेशला हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं असतं आणि त्याच वेळेस आता इकडे इतकी काही ही भडकलेली जानकी या नानांच्या घरी आलेली बघताच नानांच्या रूममध्ये न जाता इकडे ही जानकी आता कुणाचाच विचार न करता इकडे आता नानांच्या घरात डायरेक्टली येते आणि ह्या ऐश्वर्याला खूप जोरजोरात हाक मारू लागते. आणि त्याच वेळेस इतकी काही घाबरलेली ऐश्वर्या ह्या जानकीसमोर येते. सुमित्रा, सारंग, अवंतिका, सौमित्र सर्वजण समोर असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो जानकी अशा सणासण ह्या ऐश्वर्याच्या कानाखाली देऊ लागते. सर्वजण विचारतात की नेमकं काय झालं. त्याच वेळेस जानकी ही आता सर्वांना सांगते की ह्या नीच ऐश्वर्यालाच विचारा काय झालं, हिने आज ऋषिकेशला हिच्या वडिलांनी आणि हिने मिळून माझ्या ऋषिकेशला मारण्याची सुपारी दिली.
का आमच्या जीवावर एवढी उठली ही, हिला लाज कशी नाही वाटली थोडीशी असे पण आता ही जानकी खूप काही सर्वांसमोर बोलत असते आणि ह्या ऐश्वर्याला खूप काही बेदम चोपवत असते. समोर कुणी येत नसतं, सर्वजण आता मजा बघत असतात. ही आजीबाई तर तोंडाला हात लावून एका कोपऱ्यात उभी असते. सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण मित्रांनो काही जरी झालं तरी आता ऋषिकेश हा शेवटी आपल्या सुमित्राचा मुलगा असतो. आपल्या मुलाच्या जीवावर जर ही ऐश्वर्या उठत असेल तर हिला आडवं जाऊन मध्ये जाऊन काय उपयोग आहे असं पण आता सुमित्रा आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो ही जानकी आता इतकी काही ह्या ऐश्वर्याला बेदम चोपवते. आता ही ऐश्वर्या ही या जानकीला बोलते की प्लीज जानकी मला मारू नको, बाद झालं, अगं मी मरेल असे पण आता रडतच ही ऐश्वर्या ह्या जानकीला बोलत असते आणि सारंगला बोलते की अहो सारंग वाचवा वाचवा. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता भडकलेली जानकीने चांगलंच रौद्र रूप धारण करून ह्या नानांच्या घरात प्रवेश करून ह्या ऐश्वर्याची कुत्र्यासारखी धु धुलाई केलेली आहे आणि धो धो धुलाई झालेली आहे. तर मित्रांनो आता नेमके पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.